नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही कविता सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आजची प्रश्नमंजुषा आहे तुकाराम महाराजांच्या अभंगांवर आधारित. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1. संत तुकाराम त्यांच्या अभंगातून आई वडिलांना काय म्हणतात? मित्रांनो, तुकाराम महाराज म्हणतात, मायबापे केवळ काशी, तेणे न वजावे तीर्थासी, पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान, हृदयी धरी नारायण, तुका म्हणे मायबापे अवघी देवाची स्वरूपे. तुकाराम महाराज म्हणतात, आई वडील म्हणजे शुद्ध काशी आहेत. जो मनुष्य आई वडिलांच्या सहवासात असेल त्याला तीर्थयात्रेला जाण्याची गरज नसते. अशावेळी पुंडलिकानं काय केलं ते ध्यानात घ्यावं. तो आई वडिलांची सेवा करणं थांबवून देवाकडे धावला नाही, त्याने देवालाच उभं राहायला लावलं. तेव्हा प्रत्येकानं पुंडलिकाप्रमाणे सावध राहावं, ईश्वराला आपल्या हृदयात ठेवावं, पण त्याला प्राप्त करण्यासाठी आईवडिलांची सेवा करणं थांबवू नये, कारण आईवडील म्हणजे पूर्णांशानं ईश्वराचं स्वरूप आहेत. संत तुकाराम त्यांच्या अभंगातून संतांना कशाची उपमा देतात? लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभे विण प्रीती, पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, तुका म्हणे माझे तैसे तुम्हा संता ओझे. लेकरांचं हित व्हावं हाच विचार माऊलीच्या मनामध्ये असतो. तिच्या मनातील या कळवळ्याची जातकुळी अक्षरशः जगावेगळी असते. कसल्याही फायद्याची परतफेडीची अपेक्षा न करता प्रेम करणं म्हणजे काय याचं आईच्या प्रेमाइतकं दुसरं उत्तम उदाहरण असू शकत नाही. आधी ती आपल्या उदरात त्याचा भार वाहते आणि नंतर आयुष्यभर त्याचं सर्व काही सहन करते. तुकारामांच्या दृष्टीने संत हे आईसारखे असल्यामुळे ते त्यांना आपला भार वाहण्याची विनंती करत आहेत. तुकाराम महाराजांच्या मते कोणाला साधू म्हणावे?
जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. जगात अनेक माणसं दुःखी कष्टी असतात. प्रतिकूल परिस्थितीच्या रेट्यानं जेरीला आलेली असतात. समाजात अनेक माणसं या मेटाकुटीला आलेल्या व्यक्तींची उपेक्षा करतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. परंतु एखादा माणूस त्या दुःखी माणसाला जवळ करतो. तो आपला माणूस आहे असं मानून आपलेपणानं त्याचं दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतो. जो अशा दुःखी माणसाच्या बाबतीत अशी आत्मीयता दाखवतो तोच खरा संत वा साधू आहे असे ओळखावे, असे तुकाराम महाराज म्हणतात. ज्यांना आपल्याकडे असलेल्या गोष्टींचं भान नसतं अशा लोकांना तुकाराम महाराज काय म्हणतात? मृगाची अंगी कस्तुरीचा वास, असे ज्याचा त्यास नसे ठावा. भाग्यवंत घेती वेचुनिया मोले, भारवाही मेले वाहता ओझे. तुकाराम महाराज म्हणतात, कस्तुरी मृगाच्या शरीरात कस्तुरी असते आणि तिचा सुगंध दरवळत असतो, परंतु त्या मृगाला तिचा ठावठिकाणा माहीत नसतो. ती आपल्याच ठाई आहे हे त्याला माहीत नसतं. जे लोक सफल होणारे असतात ते आपल्या हिताविषयी जागरूक असतात. ते अशा गोष्टी अगदी किंमत मोजून वेचून घेतात. या उलट ज्यांना आपल्याकडे असलेल्या अशा गोष्टींचं भान नसतं ते भारवाही नुसतंच ओझं वाहून मरतात. तुकाराम महाराजांकडे कोणती मौल्यवान रत्ने होती? मित्रांनो, तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच शस्त्रे यत्न करू. शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. सामान्यतः माणूस जीवनात सुखी आणि यशस्वी होण्यासाठी पैसा अडका, सोनं नाणं, रत्न जमवण्याच्या मागे असतो. तुकारामांसारखी माणसं मात्र आपलं सुख अशा भौतिक वस्तूंमध्ये शोधत नाहीत. त्यांची स्वतःची काही मूल्य असतात, दृष्टिकोन असतात. तुकारामांनी आपल्या जीवनातील फार मोठा आनंद शब्दांच्या माध्यमातून प्राप्त केला होता. त्यामुळे शब्दांचा अपार गौरव करताना ते म्हणतात, आमच्या घरी शब्दाचीच रत्ने आहेत. समाजव्यवस्था बदलण्यासाठी तुकारामांना एक प्रकारचं युद्धच करावं लागलं, परंतु त्या युद्धासाठी सुद्धा त्यांनी शस्त्र म्हणून शब्दांचीच वापरली.
आपल्या अस्तित्वाचं खरं सत्व शब्दांमध्ये आहे, आपल्या अभंगांमध्ये आहे, अशी त्यांची भावना होती. शब्दांच्या माध्यमातून त्यांनी लोकांना दिलेलं वैभव पिढ्यानपिढ्या पुरणारं आहे. तुकाराम महाराज कोणाची पावले वंदावी असं म्हणतात? मित्रांनो, तुकाराम महाराज म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले, अंगे झाडीन अंगण त्याचे दास्यत्व करीन. तुकारामांनी या अभंगात व्यक्त केलेली भावना अतिशय उत्कट आहे. कोणताही दुटप्पीपणा वा ढोंग न करता बोलणं आणि वागणं यामध्ये सुसंगती ठेवणाऱ्या व्यक्तीविषयी तुकारामांनी आदर व्यक्त केला आहे. ते अशा माणसाला वंदन करून त्याचं दास्यत्व पत्करण्यास सुद्धा तयार आहेत. असा मनुष्य म्हणजे देव आहे आणि माझ्या मनातील आदराची भावना त्याच्या चरणी आहे, असं त्यांना यातून सांगायचं आहे. तुकाराम महाराजांच्या मते कोणत्या प्रकारचे लोक पुण्याचा क्षय होऊन अधोगतीला जातात? रिद्धी सिद्धीचे साधक वाचा सिद्ध होती एक, तुका म्हणे जाती पुण्यक्षये अधोगती. आपल्याला रिद्धी सिद्धी नावाच्या अलौकिक शक्ती प्राप्त झाल्या आहेत असं काही जण सांगतात. काही जण आपण वाचासिद्ध आहोत असं म्हणतात. म्हणजेच आपण जे जे बोलतो ते ते घडतं असं ते भासवतात. अशा प्रकारचे लोक पुण्याचा क्षय होऊन अधोगतीला जातात असं तुकाराम महाराज म्हणतात. जे निष्पाप लोकांची वंचना करतात त्यांचाही स्वतःचा अधःपात होतो. मग ते इतरांचं कल्याण करतील ही शक्यताच नाही. म्हणून लोकांनी त्यांच्यापासून सावध राहावं, त्यांच्यावर विश्वास ठेवू नये वा विसंबून राहू नये असं तुकाराम महाराज या अभंगातून सुचवत आहेत. धन मिळवण्यासाठी काय करावे असे तुकाराम महाराज सांगतात. चोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे बेच करी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाडी. तुकाराम महाराज म्हणतात, उत्तम व्यवहार करून धन जोडावं. याचा अर्थ ते गैरमार्गानं मिळवू नये, कुणाला फसवून कुणाला लुबाडून मिळवू नये, दुसऱ्याच्या कष्टाचं फळ आपण ओरबाडू नये, नेटका निर्दोष व्यवहार करावा आणि या पद्धतीनं धन मिळवावं.
अशा नैतिक मार्गानं जरी धन मिळवलेलं असेल तरी त्या धनाच्या मोहात मात्र अडकू नये, त्याची आसक्ती धरू नये. त्याचा योग्य उपयोग जरूर करावा, पण तो काहीसा तटस्थपणानं, अलिप्त वृत्तीनं करावा. जो मनुष्य इतक्या विचारी पद्धतीनं वर्तन करील तो उत्तम गती प्राप्त करील, त्याचं कल्याण होईल, असं ते म्हणतात. तुकाराम महाराजांच्या मते खडक कशामुळे तुटू शकतो? ओले मुळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाची सांग कार्यसिद्धी. नव्हे ऐसे काही नाही अवघड, नाही कैवाड तोचवरी. मित्रांनो, तुकाराम महाराज म्हणतात ओलं मूळ सुद्धा खडकाचं अंग भेदू शकतं. अभ्यासामुळे म्हणजे सततच्या सरावामुळे माणसाला सर्व अंगांनी परिपूर्ण अशी कार्यसिद्धी प्राप्त होते. होऊ शकत नाही इतकं अवघड जगात काही नाही. जोपर्यंत आपण एखादं कार्य करण्याचा निश्चय करीत नाही तोपर्यंत ते अवघडच वाटतं. तुकाराम महाराजांच्या मते अमृताचे मोल कशामुळे कळते? मित्रांनो, तुकाराम महाराज म्हणतात, वाईटाने भले हिने दाविले चांगले, एका विण एका कैचे मोल होते फुका, विषे दाविले अमृत कडू गोड घाते हित. तुकाराम महाराजांच्या मते जे वाईट आहे त्याचा अनुभव घेतला की जगात चांगलं काय आहे ते कळतं. जगात वाईट गोष्ट असल्याशिवाय चांगल्या गोष्टींची किंमत कळत नाही. विषामुळे अमृताचं मोल कळतं. कडू पदार्थामुळे गोड पदार्थांची किंमत कळते. घात करणारी कोणती गोष्ट अनुभवली की हितकारक गोष्टीचं महत्त्व समजतं. अशा रीतीने दुर्जनांमुळेच सज्जनांचं महत्त्व कळतं. चंदनाला काय सांगावे लागत नाही असे तुकाराम महाराज म्हणतात. मित्रांनो, तुकाराम महाराज म्हणतात, न लगे चंदना सांगावं परिमळ, वनस्पती मेळ हाकारुनी, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिता ही परी आवरेना. आपल्याकडे सुगंध आहे हे वनस्पतींचा मेळावा भरवून चंदनाला जाहीर करावा लागत नाही. त्याचा सुगंध आपोआपच सगळीकडे दरवळत असतो. जे अंतर्यामी असते ते स्वाभाविकतः बाहेर पडतं, धावतं, आविष्कृत होण्यासाठी उतावीळ होतं. ते आतल्या आत आवरून धरायचं म्हटलं तरी आवरता येत नाही. ज्याच्याकडे सद्गुण असतात त्याला त्यांचा प्रचार करावा लागत नाही, ते आपोआपच लोकांपर्यंत पोचतात.
विष कशामुळे सोने वाटेल असे तुकाराम महाराज सांगतात? मित्रांनो, मन संतुलित ठेवण्याच्या संदर्भात तुकारामांनी एका अभंगात पुढील प्रकारे विचार प्रकट केला आहे. चित्त समाधाने तरी विष वाटे सोने, बहु खोटा अतिशय जाणा भले सांगो काय. मनाच्या तळमळे चंदनेही अंग पोळे, तुका म्हणे दुजा उपचार पीडा पूजा. यातून तुकाराम महाराज सांगतात की माणसानं मन समाधानी ठेवलं पाहिजे. मन समाधानी असेल तर विषसुद्धा सोनं वाटू शकतं. कुठल्याही गोष्टीची अतिलालसा बाळगणं हे अहितकारक असतं. मन समाधानी नसेल तर कुठल्या तरी चिंतेनं वा लोभानं तळमळत असेल तर मग चंदनाचा स्पर्शसुद्धा अंगाला जाळतो. मनाच्या अशा अवस्थेत कोणी अगदी पूजा केली तरी त्या पूजेचा सुद्धा त्रासच होतो. म्हणून जीवनात आनंद मिळवायचा असेल तर मन समाधानी आणि प्रसन्न ठेवणं आवश्यक असतं. मित्रांनो, संत तुकाराम महाराजांच्या अभंगांवर आधारित प्रश्नमंजुषा इथे संपते. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.